आझादी का अमृत महोत्सव कार्यक्रमाच्या धर्तीवर महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज विभागाने विविध कार्यक्रम हाती घेतले होते. यामध्ये मिट्टी को नमन, वीरो को वंदन यासाठी गावातील संस्मरणीय एका ठिकाणी शिलाफलकाची निर्मिती व पंच्याहत्तर देशी वृक्षांच्या रोपांची लागवड करून अमृत वाटिका तयार करणे, पंचप्राण शपथ, वसुधा वंदन, वीरांना वंदन व झेंडावंदन हे उपक्रम दिनांक नऊ ते पंधरा ऑगस्ट पर्यंत आयोजित करण्यात आले होते. Chandur Railway तालुक्यातल्या सावंगी संगम ग्रामपंचायतने जिल्हा परिषद शाळेमध्ये शिलाफलक तयार केला. विद्यार्थी व गावकरी यांना पंचप्राण शपथ, वसुधा वंदन, वृक्ष लागवड दिनांक तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान झेंडावंदन हे उपक्रम राबविले. या कार्यक्रमासाठी सरपंच पंकज शिंदे, उपसरपंच ज्योती राऊत, ग्रामसेवक सुषमा धर्माळे, सदस्य अजय शिंदे, सुनील राऊत, सुहास नेवारे, मेघा गजबे, रोशनी शिंदे, पार्वता हरणे, माजी सरपंच सरिता राऊत, माजी पोलीस पाटील सुरेंद्र शिंदे, रोजगार सेवक चौधरी मोठ्या संख्येने गावकरी मंडळींनी यामध्ये सहभाग घेतला होता. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.